जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी आजच्या कामकाज इथंच बसून करणार. यांनी काल मोक्याचे गुंडे सोडले आज, नाही तर विधान भवनच्या लॉबीमध्ये असा तमाशा होत नव्हता. तर त्याला आम्ही आज सोडू शकत नाही असे त्यांना आदेश आहेत. असे आदेश त्यांना कोणी दिले? सभापतींनी दिले का असे आदेश की अध्यक्षांनी दिले की गुंडे मवाली सोडा आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या केअरटेकरला घेऊ नका म्हणून? हे काय सांगतात? सरकारला बदनाम करण्याची सुपारी घेतली या लोकांनी. नाही चालणार. तुम्ही एकीकडे मोक्याचे आरोपी सोडताय आणि दुसरीकडे आमदारांच्या साधा पीए सोबत असेल तर त्याला अडवताय.
काय झालं काय झालं मिटकरी साहेब? काय झालं काय झालं मिटकरी मिटकरी साहेब काय झालं?
काय पद्धत आहे या प्रकारे? अशा प्रकारे कालपर्यंत पावसाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. कालपर्यंत विधान भवनच्या लॉबीमध्ये ज्या पद्धतीचा तमाशा या महाराष्ट्राने पाहिला तो अपेक्षित नव्हता. दोन्ही पार्टींकडून गुंड प्रवृत्तीचे लोक इथल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आज सोडले, त्यांच्या पासेस चेक केल्या नाहीत. आणि आज मात्र हेच लोक शहाणपणाचा आव आणून आम्ही किती क्लिअर आहोत हे दाखवत स्वतः आमदाराला इथे बसून ठेवलंय आणि पीएला पण बसून ठेवलंय, सोडत नाही म्हणून अनेक लोक विदाऊट पासच्या आत गेलेत. आणि हे काय सांगतात आता नोकऱ्या घालवताय म्हणून आमच्या. त्यामुळे अशा प्रकारे शेवटच्या दिवशी उशिरा आलेलं शहाणपण ही लोक करतात. जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी आजच्या कामकाज इथंच बसून करणार. मी रोज समोरच्या गेटनी येत असतो, माझ्यासोबत माझा पीए असतो, जो माझा केअरटेकर आहे, त्याच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स असतात आणि एक पीए जे असतात ते मंत्रालयाच्या बाहेरचं कामकाज पाहतात. तिथल्या सिक्युरिटीने सांगितलं की तुम्ही या गेटनी पीएला पाठवा. या गेटनं अर्धा तास पूर्वी पीएला पाठवलं, त्या त्याला त्याला अडवून ठेवलं. तो माझं नाव सांगतो की साहेबांच्या गोळ्या वगैरे माझ्यासोबत आहेत. त्याला तिथे अपमानास्पद वागणूक देऊन बाजूला ठेवलं. मी त्याला इथं घ्यायला आलो तर त्यांनी मला पण इथं बसून ठेवलं की साहेब जोपर्यंत आम्हाला वरून फोन येत नाही. आता वरून म्हणजे यांना कोणाचा फोन पाहिजे? सभापतींच्या ओएसडीचा फोन यांना दिला तर ते बोलायला तयार नाहीत. मग आता कोणा ब्रह्मदेवाचा फोन पाहिजे का यांना? म्हणजे सरकारमधल्या सत्तेमधल्या आमदारासोबत जर पोलीस कर्मचारी विधान भवन परिसरमधले असे वागत असतील तर मग इतरांसोबत हे कसे वागतात? यांनी काल मोक्याचे गुंडे सोडले आज, नाही तर विधान भवनच्या लॉबीमध्ये असा तमाशा होत नव्हता. त्यामुळे अशा प्रकारे ही बाब निंदनीय आहे. माननीय विधानसभेचे अध्यक्ष आणि माननीय विधान परिषदेचे सभापती, आपल्याला विनंती आहे की जे पोलीसवाले इथे मस्ती दाखवत आहेत त्यांना तुम्ही तात्काळ निलंबित करणार आहात का? त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही रोज मोक्याचे गुंडे मवाली सडकछाप लोक आज सोडले, पण एखाद्या आमदारासोबत एखादा केअरटेकर असेल तर त्याला आम्ही आज सोडू शकत नाही असे त्यांना आदेश आहेत. असे आदेश त्यांना कोणी दिले? सभापतींनी दिले का असे आदेश की अध्यक्षांनी दिले की गुंडे मवाली सोडा आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या केअरटेकरला घेऊ नका म्हणून? म्हणून मी इथे बसलेलो आहे. मला न्याय भेटेपर्यंत मी इथून उठणार नाही. हे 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 सिक्युरिटी इथले, मी तिकडूनच आलो, पण माझ्या पीए जो माझ्यासोबत केअरटेकर रोज असतो, तुम्ही रोज त्याला पाहता, त्याला इथे जाणीवपूर्वक उभं केलं आणि माझ्या नावाचे पास पाहून त्याला आणखी त्रास देत उभं केलं. यांचं काय घोडं मारलंय मी? हो, आज तुम्ही स्ट्रिक केलं ना, इतके दिवस झोपला होता का तुम्ही? कालपर्यंत आजचा शेवटचा दिवस आहे, प्रत्येक आमदारांची लक्षवेधी आहे, अंतिम आठवडा प्रस्तावावर आम्हाला बोलायचं आहे. अशा वेळेस तुम्ही विदाऊट पासवाले अनेक लोक सोडता. खरे तर बदमाश आहेत, खरे दोषी हे आहेत. हे जर स्ट्रिक्ट राहिले असते तर काल मोक्यावाले लोक आत नसती घुसली. हे काय सांगतात, सरकारला बदनाम करण्याची सुपारी घेतली या लोकांनी. त्याच्यामुळे मला मिळालेली वागणूक तर अपमानास्पद आहेच, पण माझ्या पीएला पण मिळालेली वागणूक अपमानास्पद आहे. जोपर्यंत पीएला सोडणार नाही तोपर्यंत मी पण जाणार नाही. ही काय पद्धत आहे? शेवटच्या दिवशी तुम्हाला अक्कल सुचते का? आतापर्यंत काय झोपा काढला का मग? माझा प्रश्न विधिमंडळाच्या सुरक्षा व्यवस्थेवर आहे. आज विधिमंडळाचे सुरक्षा कर्मचारी ज्या पद्धतीनं आपण राजा हरिश्चंद्र असल्याचं अवसान आणतायत, त्यांनी तीन आठवडे उलटल्यानंतरही तीन आठवड्यापर्यंत काय केलं इथे? काय पत्ता खेळत होता का तुम्ही? मोक्यासारखे आरोपी, क्रिमिनल आरोपी, गुंडागर्दी करणारे आरोपी, हे सगळे आरोपी तुम्ही आज सोडले. ते आज सोडल्यामुळे लॉबीमध्ये अशा पद्धतीनं राडा झाला जो महाराष्ट्राच्या संस्कृतीला अशोभनीय होता. आणि आज शेवटच्या दिवशी तुम्हाला वरून दणका बसल्यानंतर तुम्हाला इथे आता अक्कल आली का? त्याच्यामुळे आता ते काय करतायत, प्रत्येकाची पास चेक करतायत. नाही साहेब, आम्हाला एकाच जणांना सोडायला सांगितलं. हाच प्रोटोकॉल रोज फॉलो केला असता तर तिथे तमाशे घडले नसते, अशा प्रकारच्या मारामाऱ्या झाल्या नसत्या. कालपर्यंत काय मूग गिळून बसून होते? तुम्हाला अनेक पोलीसवाले दाखवतो की जे आरोपींना तंबाखू चोळून देतात इथे. चव्हाण नावाचा कोणीतरी नाव घेतलंय जितेंद्र आव्हाड साहेबांनी त्याचा. कोण आहेत ही लोक? आरोपींना तंबाखू चोळून देणारी लोक सिक्युरिटी करतात इथे. यांची नोकरी घालवा. आणि विधानसभेच्या अध्यक्षांना आणि विधान परिषदेच्या सभापतींना जर हे काही समजत नसतील तर यापेक्षा दुसरं दुर्दैव नाही.
निर्देश दिले.
शेवटच्या दिवशी आलं ना अक्कल यांना. आतापर्यंत का नाही सुचलं सिक्युरिटींना? आजचा अंतिम आठवडा आहे, आजचं कामकाज आहे. आज का नाही त्यांना वाटलं? कालपर्यंत का नाही वाटलं? काल त्यांनी आरोपी सोडले ना. अहो, मोक्यासारखे आरोपी एका एका आमदाराच्या मंत्र्यांच्या मागे दहा दहा लोक येत आहेत. शंभर टक्के आमदारांची चूक आहे. आमदारांच्या सोबतची माणसं हे नॉन क्रिमिनल असावीत. पण प्रत्येक आमदारांकडे असं असतं, काही आमदारांचे पीए हे मुंबईमधले असतात जे शासनाने ठरवले असतात. काही आमच्यासोबत आम्ही गावावरून आणतो, म्हणजे एक व्यक्ती एक व्यक्ती आणतो. त्यावेळेस तुम्ही तपासा ना, तो क्रिमिनल रेकॉर्डचा आहे का, त्याला पास दिली पाहिजे का, हे सगळं तपासा. आम्ही पहिल्या दिवसपासून पूर्ण अधिवेशनाची पास बनवली. पूर्ण अधिवेशनापर्यंत पास असताना आता तुम्ही म्हणता पास नाही. शेवटी आमच्यासोबत येणाऱ्या पीएला आमच्या तो केअरटेकर पण असतो, कागदपत्र देणं, वेगवेगळे मुद्दे काढून देणं, आमच्या काही गोळ्या असतात शुगर वगैरेच्या त्या टाइमवर देणं, हे सगळं आमचा केअरटेकर म्हणून आमच्या भावासारखा एखादा पीए करत असेल तर त्याला तुम्ही थेट मकोकाचा आरोपी समजूनच उभं करताय. हे कुठली पद्धत आहे? आता म्हणतात ते जोपर्यंत स्वतः राम शिंदे साहेबांचा त्यांना फोन येणार नाही किंवा ते स्वतः फिजिकली इथे येणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला सोडणार नाही, असं हे हे म्हणतात. हे हे जोपर्यंत राम शिंदे साहेब येणार नाहीत तोपर्यंत मी इथून जाणार नाही.
नाही नाही त्यांना निर्देश
आज शेवटच्या दिवशी ऐका, तुम्ही गफलत तुम्ही गफलत करताय तुम्ही गफलत करताय.
कालच्या राड्यानंतर.
विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेच्या सभापतींनी डे वन पासून सांगितलंय की तुम्ही सुरक्षेत कुठलीही चूक होऊ देऊ नका. कालचं एक प्रकरण या हे जी बिल्डिंग आहे एअर इंडियापासून आपण येतो, तिथे बॅच असताना पण मला पास विचारली की माझ्या खिशाला बॅच असताना तिथले पोलीसवाले म्हणतात तुम्ही पास दाखवा, तुम्ही आमदार आहात का? हे प्रकरण मी सभापतींच्या कानावर टाकलं. त्यानंतर सभापतींनी सर्व पोलीसवाल्यांना बोलवून घेतलं. म्हणजे पोलिसांच्या ट्रेनिंगमध्ये हिरव्या बॅच लावलेला माणूस विधानसभेचा आणि लाल बॅच लावलेला माणूस विधान परिषदेचा आमदार आहे, हे जर ट्रेनिंग दिलं जात नसेल तर मग हे करतात काय? इतक्या दिवस यांना विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापतींनी स्ट्रिक्ट राहायला सांगितलं, यांना शेवटच्या दिवशी अक्कल सुचली, त्याला आम्ही काय करणार? शेवटच्या दिवशी आलेली अक्कल आहे सगळं झाल्यानंतर. त्याच्यामुळं माझी भूमिका जी आहे ती स्पष्ट आणि रोखठोक आहे की जर तुम्ही सगळे माणसं सोडताय आत, जर सगळ्यांचे पीए आत जात आहेत, तर मला का अडवलंय? कालपासून अशी अपमानास्पद वागणूक का? त्याच्यामुळे माझा प्रश्न रास्त आहे, त्यांनी उत्तर द्यावं. ते म्हणतात ना शिंदे साहेब येईपर्यंत आम्ही सोडत नाही तुम्हाला, तर मी बसतो आरोपी सारखं. माझ्या सरकारच्या काळात मलाच आरोपी म्हणून बसवलं गेलं या सिक्युरिटीकडून. हे यांचं नाव बघा काय. हा, म्हणजे काल जर राडा झाला नसता तर यांनी आजही गुंडे सोडले असते. शेवटच्या दिवशी जर आज राडा झाला असता, एखाद्याचा खून झाला असता, उद्या यांनी काय केलं असतं? अरे काय पद्धत आहे, तुम्हाला पगार देते सरकार, बदनाम तुम्ही सरकारला करताय, गृह खातं बदनाम होतंय, परत गृह खात्यावर ॲलिगेशन्स होतात. मी स्वाभिमानी माणूस आहे, मी असा लाचार माणूस नाही.
पण
आता हे माझं दुर्दैव आहे का?
नाही नाही तुम्ही आंदोलन करण्यापेक्षा व- जर सांगितलं तुम्हाला जाऊ देत नाही.
सत्ताधारी अरे जाऊच देत नाही आहे तो, तर मला सोडेल तो, पण माझ्या अहो माझं कामकाज आहे, माझ्या कामकाजाचे सगळे डॉक्युमेंट्स माझ्या फाईलला लागलेले आहे.
तुम्हाला सोड
तो सोडतच नाही तर मी काय करू जाऊन तिथं? मी कामकाजात जाऊन काय करू सांगा? मी पत्रकारांशीच बोलेल तेवढं. स्वतः अजून शिंदे साहेब तिथे पोहोचलेले नाहीत. मी जे काही सांगेल त्यावेळेस मी बोलणार.
पोलीस उपायुक्तांशी चर्चा.
पण मला सांगा, मला सांगा, विधान परिषदेच्या सभापतीला ओएसडी आणि पीएस आहेत ना, त्यांचा फोन गेला तर यांना काय वाईट वाटतं? त्याच्या फोनवर पण बोलायला तयार नाही, ती एवढी मगरुरी आहे यांना. फोनवर तर बोला ना ऍटलिस्ट, मी थोडी काही खोटा बोलणार आहे. आम्हाला चेक करून घ्या इथे. बरं, हा आजचा प्रसंग पहिला नाही आहे, हा या पूर्ण अधिवेशनामधला सातवा आठवा प्रसंग आहे. पूर्ण सिक्युरिटीला विचार, मी स्वतः माझ्या पीएला इथं घ्यायला येतो, आज नाही रोज त्या स्वप्नीला इथं घ्यायला येतो, त्याच्यानंतर त्याला हे सोडतात. बदनामीचा काय प्रश्न नाही.
सत्ताधारी पक्षात आमदार.
मला मला स्वाभिमान नावाचा गोष्ट आहे की नाही? मी गरीबाच्या पोटी जन्माला जरी आलो असलो तरी मी स्वाभिमानी माणूस आहे. जिथं माझा स्वाभिमान दुखावला जातो तिथे मी बंड करतो. मला जर तसा हे भेटत नसेल न्याय तर मी असा न्याय मागतो. पत्रकारितेच्या माध्यमातून मी न्याय मागतो आणि पत्रकार मला न्याय देतात हे मला माहित आहे. मी गरीब जरी असलो तर माझा दोष नाही ना. सत्तेमधला आहे म्हणजे माझा काय दोष नाही. सत्तेतल्या लोकांसोबत असे वागतात, बघा यांचं वागणं, बघा वागणं. एका आमदाराच्या पीएची लक्ष एका आमदाराची लक्षवेधी होती, त्याच्या पीएला यांनी रडून रडून वापस परत पाठवलं. हे वागणं बघा ना यांचं. हे काय, हे राजा हरिश्चंद्र झालेत का एका रात्री? माझा हा दोष नाही आहे की मी सत्तेमधला आहे. सत्तेमधला असतानाही हे मोजत नाहीत, हा मोठा प्रॉब्लेम आहे. आला का लक्षात?